सर्वांना नमस्कार. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. माझे रविवार स्पेशल व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यामुळं आज सगळ्यांना chicken fry recipe मी शेअर करणार आहे. ती माझ्या मिस्टरांच्या हातची आहे. तुम्हाला सगळ्यांना आवडली तर लाईक करा, शेअर करा.
चिकन धुवून एका चाळणीत काढून ठेवा. नंतर एका वाटीमध्ये मॅरिनेट करण्यासाठी घ्या. त्यामध्ये टाका तेल आणि अद्रक लसूणची पेस्ट 1-1.5 चमचा टाकले तरी चालते. त्यामध्ये टाका हळद, लाल मिरची, गरम मसाला, धना पावडर, चवीपुरतं मीठ आणि लिंबाचा रस. आणि ते चांगले एकजीव करून चमच्याने असे एकजीव करून, तुम्ही हाताने पण करू शकताय, चमच्याने असे एकजीव करून मॅरिनेट करायला 15-15 मिनटासाठी ठेवून द्या. त्याला मस्त पाणी सुटतं, त्याच्याने मस्त कडक कडक होतात. पहिले कढईमध्ये तेल घ्या, 10-15 मिनटं मॅरिनेट होऊन द्या. नंतर कढईत तेल घ्या, कढईमध्ये हे चिकन टाकून द्या. चांगलं हलवून असे अलग अलग पीस राहिले पाहिजे, म्हणजे फ्राय व्हायला मदत होते. त्याच्यामुळं असे कठीण ठेवता अलग अलग पीस करून असं कढईमध्ये पसरून ठेवा. आणि त्याच्यावर झाकण टाकून त्याला शिजून द्या. 10-15 मिनिटांनी चेक करत राहा की आपले पीस खाली लागले तर नाही ना. चेक करत त्याला पाणी सोडतं, त्याच्यामुळे थोडा वेळेस तर काय थोडा टाईम तर काय प्रॉब्लेम येत नाही, पण नंतर जसं जसं ते पाणी सुकतं ना मग ते लागायला चालू होतं. ते आपण हलवतच राहायचं, हलवलं का मग लागतं नाही.
त्याला खालून व्यवस्थित खडून, शक्यतो नॉनस्टिकच्या कढईतच बनवा, कारण की ते नॉनस्टिकच्या कढईत लागत नाही खाली. नाही तर आपण असं ॲल्युमिनियमच्या कढईत त्याच्या बनवलं का खाली लगेच लागतं ते. त्याला एकदम मस्त क्रिस्पी होतं होऊन द्या, नंतर काढून घ्या. हे खूप छान लागते chicken fry, नक्की ट्राय करून पहा. मी इथं भाकरी बनवत आहे, ज्वारीचं भाकरी आहे या. चिकनच्या काळ्या मसाल्याची भाजी केली होती, मग त्याच्याबरोबर भाकरी तर बनवल्याच पाहिजे, त्याच्यामुळे भाकरी बनवत होते मी. अजून भाकरी एवढ्याशा काही येत नाही, पण तरी पण मी शेकत आहे. भाकरी तव्यावर टाकली, पाणी लावून ठेवून दिलं. म्हटलं चला भाकरीचं बी दाखवा तुम्हाला व्हिडिओ, म्हणून मी भाकर भाजत आहे. म्हणून भाकर भाजताना मी तुम्हाला टाकले आहे. मी तव्यावरच भाकर भाजते, मी गॅसवर भाजत नाही. का पहिले गॅसवर भाजत होती, पण जेव्हापासून मला समजलं गॅसवर नाही भाजलं पाहिजे तेव्हापासून मी तव्यावरच भाकर भाजते. अशा माझ्या भाकरी तयार आहे, chicken fry पण तयार आहे. आणि असा होता आमचा रविवारचा बेत. तुम्हाला कसं वाटलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.